शहरातील चमडाबाजार येथून एन आय एने ताब्यात घेतलेल्या नदीम सौदागरला चौकशीनंतर सोडण्यात आले. केंद्रीय दहशतवाद विरोधी पथक आणि एटीएसच्या वतीने दिनांक पाच शनिवार रोजी भल्या पहाटे शहरातील चमडा बाजार परिसरातून अब्दुल नदीम अब्दुल समद सौदागर यास ताब्यात घेतले होते. पहाटे तीन वाजेपासून दुपारी बारा वाजेपर्यंत चाललेल्या कारवाईनंतर सदरील पथकाने संशयावरून अब्दुल नदीम अब्दुल समद यास चौकशीनंतर औरंगाबाद येथून सोडण्यात आले आहे. दिनांक पाच शनिवार रोजी रात्री साडेदहा ते अकरा वाजेच्या दर- दरम्यान अब्दुल नदीम हे जालन्यात आपल्या निवासस्थानी पोहोचले असून एन आय ए आणि ए टी एसच्या पथकाने चौकशीनंतर सोडल्याने परिवारातील सदस्यांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे. चौकशी दरम्यान कोणतीही आक्षेपार्ह बाब आढळून न आल्यामुळे पथकाने चौकशीनंतर सोडल्याची माहिती नातेवाईकांच्या वतीने देण्यात आली आहे.